तुमच्या सर्वांचं सहकार्य घेण्याचं काम. आता निवडणुकीला 2 महिने राहिलेले आहेत. 5 वर्षामध्ये 2019मध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी या मतदारसंघाचा आमदार झालो. पण छोटं मोठं गाव कधी बघितलं नाही. हिंगणगाव शेवटचं गाव आहे, पण बऱ्यापैकी निधी आपण दिले गावाला, दिले ना विशाल? हे प्रत्येक गावाला आपण दिलेलं आहे. आता राहिलेलं काम आता प्रामुख्यानं आपल्या मंदिर समोरचं शेड, ते शेवट टप्प्यात तुम्ही आला, शेवट टप्प्यात आलो.
ते महिन्याभरात व्हायला पाहिजे.
ए जरा सांगायला की आम्हाला ऐक जरा.
नाही, आचारसंहिता लागायच्या अगोदर व्हायला पाहिजे बघा.
नाही नाही, तसं होणार नाही आता.
ते काय पण करा.
नाही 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 नाही, तुम्ही बघा यासाठी तुम्हाला उगाच तुम्ही काय तर बोलणार असं व्हायला नको. तुम्हाला पहिला शब्द देतो, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मी आमदार झालो, ते काम करून देण्याची जबाबदारी माझी असणार आहे. बरोबर आहे का नाही? आता महिनाभर होत नाही हो, 2-3 वेळा आणि होणार नाही, हा नाही, आणि मी करणार म्हणजे करणारच, ते काय अडचण नाही.
झालो नाही, होणारच म्हणा साहेब. होणारच म्हणा हो.
आता एवढं छोटं गाव असताना बऱ्यापैकी गावाला 5 वर्षामध्ये बरंच निधी दिला आहे. सगळं माझ्या हातून काय झालं असं काय नाही आहे. राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य करायचं आहे. आता 58 गाव आहेत, प्रत्येक गावाला थोडं निधी दिला पाहिजे. पण करत असताना, काम करत असताना मी छोटं मोठं गाव कधी बघत नाही. हिंगणगावला जेवढं कोण आलंय बाबा त्याला थोडंफार निधी आम्ही दिलेच, रस्त्यासाठी असं जे योग्य आहे त्याला लावण्याचं काम. आता हे महिन्यापूर्वी तुम्ही आला की आम्हाला हॉल बनवून पाहिजे लगेच, पण लगेच होणार नाही. आपण त्या प्रयत्न करू, पण तुम्हाला एक हॉल बनवून देण्याचं काम करूया. हिंगणगाव नेहमी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिला, आवळे साहेबांच्या पाठीशी राहिलेलं गाव आहे पूर्वीपासून, ते आम्हाला जाणीव आहे, आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे आम्ही कधी दुर्लक्ष हिंगणगावाला केलं नाही. आता इथनं गावात संपते, म्हणजे आमच्या मतदारसंघ संपतोय, हो संपतंय. माणसं काय करतात, एक एक लक्ष देत नाही छोटं गाव असल्यामुळं, पण आम्ही तसं काही केलं नाही. हिंगणगाव जेवढं आले ना तेवढं देण्याचं काम आम्ही भूमिका आमची राहिलेलं आहे. नेहमीच आम्हाला कधी बोलवलं आम्ही आहेच हिंगणगावमध्ये, आहे ना, तुम्ही बोलवलं तर आम्ही आहेच कधी पण. मग त्यामुळं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद गरज आहे. 1.5-2 महिने राहिलेले आहेत, 5 वर्ष मी तुमचा आहे, पण 1.5-2 महिने तेवढं द्या, तेवढं जास्तीत जास्त मतदान करा, जास्त जे 1 नंबरला मतदान द्या, लागेल तेवढा निधी देतो मी. 1 नंबरला मतदान करा, तुम्ही सांगायचं आणि मी द्यायचं. फक्त एवढ्यासाठी आता गणपती नंतर दिवाळी गडबड चालू होणार, मग आता आचारसंहिता लागू झालं तर मग प्रचार चालू होणार, तुम्ही सर्वांची भेट होणार नाही
साहेब, हो साहेब, हिंगणगावकडनं 100%.
तुम्हाला. आता प्रामुख्याने ते काम राहिलेलं आहे, ते नक्कीच करून देण्याची भूमिका आमची असणार आहे. तर तुमच्या सर्वांचा आशीर्वाद.